पावसाचा हाहाकार, बीड जिल्ह्यातील अनेक गावागावांचा संपर्क तुटला. आष्टी तालुक्यातील काही भागातील व्हिडीओ व्हायरल, अनेक गावात पुराचं पाणी. राज्यात सुरू असलेल्या परतीच्या पावसानं बीड जिल्ह्यात धुमाकूळ घातलाय. आष्टी तालुक्यात देखील ढगफुटी सदृश्य परतीचा पाऊस मोठ्या प्रमाणावर बरसलाय. त्यामुळे तालुक्यातील अनेक नद्यांना मोठ्या प्रमाणावर पूर आला असून पुराचं पाणी आजूबाजूच्या गावांमध्ये तसेच शेतांमध्ये देखील शिरलंय. आष्टी तालुक्यात ढगफुटी सदृश्य परतीच्या पावसानं सुरुडी गावातील नद्यांसह रस्त्यावर, शेतात मोठ्या प्रमाणात पाणी शिरलंय. यामुळे गावचा संपर्क देखील तुटण्याची शक्यता आहे. वस्त्यांवरील लोकांची देखील या पावसानं तारांबळ केली आहे. अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नागरिकांचे हाल होत आहेत. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
काळा आलेला कॅमेरा कॅमेरा काळ्यावर काळ्यावर कॅमेरा लावा.
हे पहा, पाण्याचा प्रवाह खतरनाक. ते घे ना.
तिकून काढा सोमाचा याच्यात क्लिअर आहे सोमाचा मोबाईल.
हे पहा, हे सुरुडी गावचा रस्ता आणि पाणी आणि जनसंपर्क तुटला आहे.
माझा फोटो नको काढू, काढून दाखव लोकांना.
येत्या चाळीस वर्षातही इतक्या प्रकारचा पाऊस कधी झाला नाही असे हे सुरुडी गाव आणि हे आमच्या आमराईतले ठिकाण आहे.
संपर्क तुटलेला आहे गावचा, सकाळपासून झालाय.
आमराईमध्ये जर इतके पाणी आहे, पहा गावची नदी कुठे आहे आणि हे आमराईचं ठिकाण. हे आहे बबन वामन यांच्या वावरातलं पाणी.